बातमी जतमधून. जत तालुक्यामध्ये व मंगळवेढा तालुक्यामध्ये एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गावांना हभप तुकाराम बाबांनी दिल्या 35 मंडळांना गणेश मूर्ती भेट आणि पुरस्कार देऊन गौरवणार. जत आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये मानवमित्र संघटनेचा हा स्तुत्य उपक्रम. याबाबत हभप तुकाराम बाबा महाराज.
बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं श्री संत बागडेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त एक गाव एक गणपती 2010पासून आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये सातत्यपूर्वक चालू आहे. एक वेगळा संदेश प्रत्येक गावामध्ये देण्याचं काम ही संघटनेच्या माध्यमातून करते आणि खरोखरच त्याला चांगला प्रतिसाद मिळून आत्ता ह्या वर्षी जत आणि मंगळवेढा या तालुक्यातील एक गाव एक गणपतीसाठी मोठा उत्साहामध्ये तरुण मुलं जी आहेत त्यांनी प्रतिसाद देत आहेत आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक गावामध्ये एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवावा, त्यासाठी ह्या वर्षी आम्ही 35 मंडळांना श्रीची मूर्ती भेट देत आहोत. धन्यवाद.